नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. पितृपक्ष विशेष रेसिपी म्हणजे तांदळाची खीर आणि ही खीर पारंपरिक पद्धतीने कशी बनवली जाते याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तांदळाच्या खिरीला पितृपक्षात विशेष महत्त्व असते, म्हणूनच महाराष्ट्रात अनेकांच्या घरी पितृपक्षामध्ये ही तांदळाची खीर बनवली जाते आणि ही खीर दाटसर आणि अगदी रबडीसारखी होण्यासाठी काही टिप्स मी तुम्हाला सोबत शेअर करणार आहे, म्हणून ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तांदळाचा भात होऊ नये आणि ती अगदी दाटसर आणि रबडीसारखी खीर बनावी यासाठी मी टिप्स शेअर करणार आहे, तर तुम्ही आवर्जून ही रेसिपी संपूर्ण बघा. सुरुवातीला मी तांदूळ अगदी 10 मिनटं स्वच्छ 4 ते पाण्यात धुवून भिजवून घेतले. आता हे भिजवलेले तांदूळ मी मिक्सर जारमध्ये काढून घेते. आता हे मी इंद्रायणी तांदूळ घेतले, त्यामुळे त्याचा सुगंध खूप छान येतो. आणि आता याच तांदळामध्ये मी एक वेलची घालून घेणार आहे मिक्सर जारमध्ये आणि हे तांदूळ फिरवून घेणार आहे. वेलची घातल्यामुळं तांदळाला वेलचीचा फ्लेवर येतो. थोडंसं पाणी घालून मी आता हे फिरवून घेणार आहे. फार बारीक असं स्मूथ पेस्ट करायची नाही, थोडीशी जाडसर अशी रवाळ पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता अगदी असं भगरीचे जसं कण असतात तसं असं रवाळ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता ह्या तांदळामध्ये आपण बारीक केलेल्या तांदळामध्ये पाणी घालून घेणार आहोत. साधारणतः 2 ग्लास पाणी मी घालून घेतलं आहे. आता मी वेलची कुटून घेते आहे. 2 वेलची मी साधारणतः घेतले आणि ती मस्त खलबत्त्यामध्ये कुटून घेते. हे कुटलेली वेलची मी आता काढून घेणार आहे. आणि आता यामध्येच मी बदाम घालून घेतले खलबत्त्यामध्ये. त्यानंतर यामध्ये मी काजू घालून घेणार आहे. साधारणतः 4 ते 5 मी काजू घेतले आणि त्यानंतर पिस्ता घालून घेणार आहे. तुम्हाला जर काजू बदाम जास्त घ्यायचे असेल, वाढवायचे असेल तर तुम्ही वाढवून घेऊ शकता. आणि हेही मी कुटून घेतले. फार बारीक कुटायचं नाही, फार पावडर फॉर्ममध्ये नको आहे, आपल्याला थोडंसं जाडसरच हवं आहे. आता आपण इथे एका पातेल्यात तूप घालून घेतले. तूप अगदी गरम होऊ द्यायचं आहे, फार गरम नाही आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर पातेल्यामध्ये तूप घालून घेतले. आता वाटून घेतलेलं जे मी वेलची होती ती मी यामध्ये घालून घेतली, म्हणजे त्या वेलचीचा फ्लेवर संपूर्ण तुपात येतो. आणि आता यामध्ये मी सुंठ पावडरही घालून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करायचं आहे. आता यामध्ये मी चारोळे घालून घेतले, साधारणतः 1 चमचा चारोळे मी घालून घेतले आणि आता 1 वाटी सुकं खोबरं घेतले आणि लो फ्लेमवरती मी हे तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. कलर आपला खोबऱ्याचा चेंज झाला नाही पाहिजे. जर खोबऱ्याचा कलर चेंज झाला, थोडासा ब्राऊन झाला तर खिरीचा कलरही चेंज होतो आणि ती कडवट लागते. म्हणून अगदी लो फ्लेमवरती आपण हे खोबरं करून घेतोय फ्राय तुपामध्ये. फक्त अगदी थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, फार नाही करायचं. आणि आता यामध्ये मी जाडसरचं वाटण करून घेतलं होतं, बदाम, काजू आणि पिस्ता, त्याचं वाटणही मी यामध्ये घालून घेते. अगदी 2 मिनिटासाठी मी व्यवस्थित फ्राय करून घेते. हे बघा, या पद्धतीने तुम्ही बघू शकता बिलकुल ड्रायफ्रूट्स किंवा आपण जे काही खोबरं घातलं आहे, चारोळे घातले, त्याचा कलर चेंज होता कामा नये. अगदी मिनिटभर आपण फ्राय करून घेणार आहे अगदी लो फ्लेमवरती. आता मी वाटून घेतलेलं जे तांदूळ होतं ते तांदळाचं पाणी मी यामध्ये घालून घेते आणि लो फ्लेमवरतीच आपण अगदी एक छोटीशी उकळ येईपर्यंत वाट बघायची. फार मोठी उकळ होता कामा नये. तुम्ही बघू शकता अगदी छोटीशी अशी उकळ आली पाहिजे. लो फ्लेमवरती एक छोटी उकळ आली की आपण चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करायचं कारण का, कंटिन्युअसली चमच्याने स्टर करायचं कारण म्हणजे ही खीर दाटसर व रबडीसारखी होईल, तांदळाचा भात होणार नाही, यासाठी कंटिन्युअसली आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आता यामध्ये मी 1 वाटी दूध घालून घेतले. आता ह्या दुधामध्ये जो काही तांदूळ आपण घातला आहे तो शिजला गेला पाहिजे म्हणून 1 वाटी दूध घालून घेतले. तुम्ही बघू शकता 1 वाटी दूध घातल्यानंतर पुन्हा एक छोटी उकळ आली की मी दुसरी वाटी दूध घालून घेणार आहे आणि कंटिन्युअसली चमच्याने या पद्धतीने हलवत राहायचं आहे. म्हणजे जो घट्टपणा तांदळाला येतो तो सहज राहील आणि दाटसर अशी रबडीसारखी ती बनेल. यासाठी कंटिन्युअसली चमच्याने आपल्याला हे मिक्स करत राहावं लागेल आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही खीर होऊ द्यायची. आता मी आणखी 1 वाटी दूध घालून घेतले, साधारणतः 3 वाटी मी दूध घालून घेतले आणि आता हे चमच्याच्या साहाय्याने मी असं मिक्स करत आहे. आता मी यामध्ये साखर घालून घेते, साधारणतः 1 वाटी साखर मी घालून घेतली. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड प्रमाण करू शकता. आणि आता या पद्धतीने 1 वाटी साखर घालून झाल्यावरती मी चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करत आहे. कंटिन्युअसली आपल्याला हे स्टर करत राहायचं आहे, म्हणजे जर तांदूळ आहे त्याच्या गाठी होणार नाही आणि ही छान अशी एकसार आपली तांदळाची खीर बनेल. यासाठी कंटिन्युअसली आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे.
आणि लो फ्लेमवरती हे होऊ द्यायचं आहे, म्हणजे जे काही आपण वेलची किंवा बाकीचे ड्रायफ्रूट्स टाकले ते व्यवस्थित गरम दूध आणि तांदळामध्ये मिक्स होऊन शिजतील आणि त्याचा फ्लेवर उतरेल. आता मी 1 चमचा तूप यामध्ये घालून घेते, म्हणजे जो घट्टसरपणा येईल तांदळाला तर तो व्यवस्थित समांतर होईल, त्यासाठी मी वरतून 1 चमचा तूप घालून घेतला आहे. तुम्ही बघू शकता आता हे संपूर्ण असं कंटिन्युअसली हलवत असताना दुधामध्ये जो तांदूळ आपण बारीक करून घेतला होता वाटून, तो व्यवस्थित शिजला जातो आणि आपला भातासारखा प्रकार बनत नाही. खीर अशी दाटसर अगदी रबडीसारखी होते. आणि एक उकळ आल्यानंतर यामध्ये मी आता केशर घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता केशर घातल्यानंतर थोडा खिरीचा कलर चेंज होतो आणि अतिशय छान असा खिरीचा कलर तयार होतो. या पद्धतीने व्यवस्थित आपण केशर घालून घेतलाय. तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि ही पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी तांदळाची खीर तुम्ही एकदा तरी आत्ता ह्या काळात बनवून बघा. ह्या काळामध्ये पितृपक्षाच्या काळात ह्याची टेस्ट अतिशय छान लागते, त्यामुळे ह्या काळात तुम्ही नक्की बनवून बघा ही तांदळाची खीर आणि मला कमेंट करा याबद्दल कशी वाटली. आणि पुन्हा आपण अशाच नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आरोग्याला जपा.